म्हणजे कस काय? मला आपल्या हातात जादूच तशी आहे. कस काय? म्हणजे या हातानं पंचवीस एकर गेली. लिंबाच्या कोट्याचं काय मानलं काही वाटत नाही हो.
जय श्री राम.
म्हणून जुगार कधी खेळू नये, जुगार कधी खेळू नये, मटका कधी खेळू नये. अक्कल गुंग हो जाती है, लक्षात राहू द्या. हा, आलेले पैसे दिसतात पण किती लावले किती गेले हे कळत नाही, त्याला जुगार म्हणतात. आणि कलियुगाची पहिली पायरी जुगार आहे. पहिला पाय जुगारामध्ये कलियुगाने टाकलेला आहे. पण जुगार कधी खेळू नये. धर्मराजांनी जर दुर्योधनाबरोबर द्यूत खेळला नसता तर महाभारत घडलं नसतं. इतकं बेकार आहे महाराज. तर तो गुणनिधी नावाचा जो ब्राह्मणाचा मुलगा आहे त्याने जुगारामध्ये सगळं घातलं. बापाने हाकलून दिलं त्या कुणाला? गुणनिधी नावाच्या मुलाला. यज्ञदत्त नावाचा त्याचा बाप त्याने हाकलून दिलं. तर गुणनिधी उपाशी पोटी फिरू लागला. तो गुणनिधी ब्राह्मणाचा मुलगा उपाशी पोटी फिरू लागला. या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या गल्लीत, त्या गल्लीतून या गल्लीत नुसता फिरू लागला. खायला कुणी देईना, घरातून हाकलून दिलं. मग एके दिवशी महादेवाचं मंदिर होतं आणि त्या महादेवाच्या मंदिरामध्ये असं सोमवार होता, शिवरात्र होती. त्या मंदिरामध्ये गेला, अंधार झाला होता, काही दिसत नव्हतं, लाईट नव्हती पहिली, अंधार होता. आणि भुकेनं तडफड तडफड करू लागला तो मुलगा गुणनिधी. आता दिसायला तर काहीच नाहीये, भूक तर लागलेली आहे,
जय श्री
खायला कुणी देईना, खायला कुणी मिळेना. म्हणून त्या मंदिरामध्ये आपल्याला काहीतरी नैवेद्य खायला मिळेल म्हणून तो अंधारामध्ये गेला.
भटकू लागला या मंदिरामध्ये इकडून तिकडे. अंधार होता म्हणून त्याने काय केलं, आपलेच कपडे काढले आणि त्या कपड्याची वात केली. वात, आदत से मजबूर म्हणते त्याला. अंगावरले कपडे काढले, त्याची वात केली, ती पेटवली आणि भगवान शंकराला उजेड केला. योगायोगाने चोरी करताना तो पकडला. जे कोणी ते मंदिराचे ट्रस्टी असतील, कुणी असतील, त्यांनी ते पकडलं, त्याला प्राणदंडाची शिक्षा दिली. पहिली शिक्षा कशी होते? हा, आता पैसा दिले की सुटतो माणूस, आता तसं काही राहिलं नाही एवढा. पण पहिलं प्राणदंडाची शिक्षा द्यायची. चोरी केली आणि त्यातली त्यात महादेवाच्या मंदिरात चोरी केली म्हणून सगळ्या पंचांनी त्याला प्राणदंडाची शिक्षा दिली आणि यमदूत त्याला बांधून नेऊ लागले. यमदूत आले नेण्याकरता. तिथे शिवगण आले. शिवगण कोण? कैलासातून. कैलास उपवने गम्ये. त्या शिवगणाने पाहिलं आणि शिवगणाने यमदूतांना बजावून सांगितलं, खबरदार म्हणले, त्याला तुम्ही नरकात नेऊ शकत नाहीत. म्हणजे कस काय? अहो पाप किती केलंय त्यांनी? ब्राह्मण आहे, यज्ञ नाही, कर्म नाही, दान नाही, धर्म नाही, पूजा नाही, संध्या नाही, आरती नाही, गायत्री नाही. हा, किती पाप आहे त्याचं. पर्वताप्रमाणे पातक करणे, पर्वताप्रमाणे पातक करणे,
पर्वताप्रमाणे पातके करणे, पर्वताप्रमाणे पातके करणे,
वज्रले पहोनिया भक्त.
वज्रलेप होणे अभक्तासी, वज्रलेप होणे अभक्तास, वज्रलेप होणे अभक्तास, वज्रलेप होणे अभक्तास, हरी मुख म्हणा, हरी मुख म्हणा, मुख म्हणा, हरी मुख म्हणा, हरी मुख म्हणा, मुखे मना.
पर्वताप्रमाणे पाप कुणाचं? त्या गुणनिधी नावाच्या ब्राह्मणाच्या मुलाचं. पण विष्णुदूत आपलं कोण? यमदूतही न्यायला आले आणि कैलासातून भगवान शंकराचे शिवदूतही न्यायला आले. शिवदूताने बजावून सांगितलं, खबरदार, तो यमाचा पाहुणा नाही, तो कैलासाचा अधिकारी आहे. यमदूताने विचारलं, काय केलं? जन्मभर फक्त पापच केलं ना त्यांनी. जो पाप करतो त्याला नरकात जावं लागतं. आणि तुम्ही त्याला कैलासात कस काय न्यायले? कस काय तुम्ही आले? काय केलंय त्यांनी पुण्य? तेव्हा यमदूतांना शिवगणांनी सांगितलं, त्यांनी फक्त दीपदान केले. काय केलं? दीपदान केलेले. अंधारामध्ये भगवान शंकर होते आणि तिथे त्यांनी स्वतःच्या अंगावरचे कपडे काढून त्याची वात केली आणि त्यांनी दीपदान केलेलं. त्या दीपदानाचं पुण्य त्याला आम्ही या ठिकाणी, म्हणून त्याला कैलास उपवने गम्ये, म्हणून आम्ही त्याला कैलासात न्यायला आलो. का तर भोलानाथ दीन दयाळू आहे. उमाशंकर संतुष्ट झाले आणि तो शिवलोकी गेला. तो गुणनिधी नावाचा ब्राह्मणाचा मुलगा पापी होता, पण त्याला शिवगणांनी कुठे नेलं?
जय श्री राम.
शिवलोकी नेलं. भोग ऐश्वर संपन्न भोगून कलिंगराज अरिंदम यांचा पुत्र म्हणून जन्माला आला आणि त्यातच त्या ठिकाणी जाऊन आणि कर्मधर्म संयोगाने शिवालयामध्ये दीप लावला, अनिवार्य झालं. यामुळे पुष्कळ वर्ष राज्य केलं. आणि शेवटी नारद म्हणतात, ब्रह्मदेवा, पद्मकल्पातील गोष्ट आहे, भगवान शंकराला दीपदान केलं म्हणून तो कुबेराच्या रूपात जन्माला आला.
जय जय श्री राम.
कोणाच्या? कुबेर. कुबेर कोणाला म्हणतात? धनाचा अध्यक्ष कुबेर. त्या कुबेराची वृत्ती त्याला प्राप्त झाली, तो कुबेर म्हणून जन्माला आला. या जगामध्ये असं अगणित संपत्ती कुबेराची आहे. मला एवढंच सांगायचंय, फक्त अंधाऱ्या रात्री दीपदान केलं, अंगावरले कपडे त्याचा काकडा करून फक्त काही खायला मिळेल का म्हणून शोध केला आणि महादेवाला दीपदान केलं, म्हणून त्याला कुबेर म्हणून जन्माला आला तो.
जय श्री राम.
एवढा भगवान शंकर भोळा आहे. हम्म? हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या.